ठोस आश्वासनानंतर कोल्हापूर जिल्हा हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या पंचक्रोशी क्रीडा संकुल कृती समितीने बेमुदत सुरू असलेले धरणे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. पेठवडगावात क्रीडा संकुल व्हावी अशी मागणी गेली 15 वर्ष होत आहे, पण शासन स्तरावर याची दखल घेतली जात नव्हती. तहसीलदार सुशील बेलेकर यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन 15 दिवसात जमीन हस्तांतरित करू असे सांगितले. तर आमदार माने यांनी क्रीडा संकुलासाठी लागेल तो निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी निमंत्रक विजय अपराध, माजी उपनगराध्यक्ष संदीप पाटील, सुराज पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष हर्षद पाटील, सुभाष जाधव, महेंद्र शिंदे, वैभव कांबळे, सरपंच सचिन कांबळे उपस्थित होते.
वेगवेगळ्या संस्थेचे पदाधिकारी यांनी आज इथं आंदोलन चालू केलेलं आहे. खरं ते आज पूर्वी व्हायला पाहिजे होतं हे क्रीडा संकुल, परंतु ठीक आहे, काय अडचणी होत्या आणि त्या अडचणीमध्ये राहिलं होतं. परंतु गेली 2-3 महिन्यापासून अपराध साहेब, मी, बाबांनी सर्व आणि पदाधिकारी मंडळी याचा पाठपुरावा केल्यानंतर आम्हाला समजण्यात आलं की सदरची जागा ही पाटबंधाऱ्याकडनं कलेक्टरकडे ती ताब्यात आलेली आहे. फक्त आता क्रीडा विभागाकडे ती हस्तांतर करणं एवढाच प्रश्न बाकी आहे आणि त्याचं प्रोसिजर कलेक्टर साहेबांनी तहसीलदार साहेबांच्या मार्फत ते जागा ताब्यात घ्यावी याचं काम चालू केलेलं आहे. आता मग नजीकच्या एक अर्ध्या दिवसामध्ये ते कलेक्टरकडून जागा क्रीडा विभागाच्या ताब्यात येईल आणि नंतर आपले प्रोसिजर चालू होईल. आता 2-2.5 कोटी रुपयाचा त्याला फंड आहे, परंतु फंडाची काही गरज नाही. फंड जरी असला नसला तरी देखील आपण विशेष बाब म्हणून आपण त्याला पैसे देऊ शकतो. आणि त्या अनुषंगानं आज मी आपण तहसीलदार साहेबांनी, आम्ही सर्वांनी क्रीडाधिकाऱ्यांना विनंती केली, अपराध साहेबांना, बाबांना, सर्व उपोषण करताना की तुम्ही एक 15 दिवस आम्हाला हे स्थगिती ठेवा. 15 दिवसात ती जमीन ताब्यात म्हणजे कलेक्टरनी क्रीडा विभागाच्या अधिकाऱ्यांना ते हस्तांतरित करावी आणि क्रीडा विभागाचं नाव त्याला लागावं आणि ताबडतोब प्रोसिजर करून पूर्णपणे आता तहसीलदार साहेबांनी देखील इथं हे पत्र दिलेलं आहे की आम्ही 15 दिवसात इथं हे जागा कब्जात घेऊन, म्हणजे कब्जात नाही तर कलेक्टर हस्तांतर करतो क्रीडा विभागाला, तर तसं पत्र माननीय आपल्या अपराध साहेबांना आम्ही करतोय. आणि म्हणून तुम्ही आम्ही विनंती केली की तुम्ही एक 15 दिवस ते आंदोलन स्थगित करा. आपण जरी आंदोलन स्थगित झालं तरी आपण सर्वांनी त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. उपोषण संपलं आणि आपण गेलो असं होत नाही. मी त्यांना सांगितलं, जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे मी मिटिंग लावतोय सोमवारी आणि जिल्हाधिकारी साहेबांनी त्या ताबडतोब त्या अधिकाऱ्या त्या भागात सगळ्या अधिकाऱ्यांना एकत्रित बोलून तिथलाही आदेश काढावा अशा पद्धतीची विनंती कलेक्टर साहेबांना करणार आहे. सोमवारी लागेल किंवा मंगळवारी लागेल, तर त्या 2-4 दिवसात त्याचा पाठपुरावा करून ही जमीन आपल्या क्रीडा विभागाच्या ताब्यात कसे मिळेल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. आणि त्या दृष्टीनं आज आपण माननीय कलेक्टर साहेब आणि तहसीलदार साहेबांनी स्वतः इथे येऊन याची फार मोठ्या प्रमाणात मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तात्काळ ही जागा ताब्यात घेण्याचं आणि जिल्हा क्रीडा विभागाला द्यायचं असं ते निर्णय घेतात. आणि तसं पत्र आपण आता या मंडळींना कृती समितीला देतो, ते त्यांनी स्वीकारावं.